Hello everyone, welcome back to fifteen days fifteen आसन. आजचं आपलं आसन आहे Natrajasan, ज्याला आपण डान्सर पोज असे पण म्हणतो. सगळ्यात पहिले आपण पायामध्ये गॅप घ्यायचा आहे. डावा पाय जमिनीवर स्थिर ठेवायचा आहे आणि उजवा पाय गुडघ्यामधून वाकवा. पायाची टाच मागच्या बाजूला उचलून घ्यायची आहे. उजवा पाय उजव्या हाताने पकडायचा आहे आणि डावा हात पुढे आपण ताणायचा आहे. श्वास घेत आपण उजवा पाय वर आणि मागे उचला. पायाला हाताने मागे दाबा आणि पाठीचा कणा वाकवायचा आहे. आपण हे आसन पाच ते दहा श्वास किंवा एक ते दोन मिनिट आरामात करू शकतो. मग हळूवार आपण पाय सोडायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने कंटिन्यू करायचं आहे. तर काय बेनिफिट्स आहेत नटराजासनचे? सगळ्यात पहिलं बेनिफिट म्हणजे संतुलन सुधारतो. आपण एका पायावर शरीराचा पूर्ण तोल दिल्यामुळे balance होतं. दुसरं म्हणजे शरीराची स्थिती सुधारते, जे आपलं पोश्चर आहे मणक्याला लांबट करते आणि पाठ मजबूत करते, ज्यामुळे शरीराची स्थिती सुधारते. दुसरं तिसरं म्हणजे रक्ताभिसरण सुधारते. आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते सुधारतं, कारण आपल्याला ऑक्सिजनचा प्रवाह वाढतो. आता पाहूया काही मानसिक फायदे. यामुळे आपली एकाग्रता वाढते. या आसनात आपण तोल सांभाळल्यामुळे पूर्ण लक्ष आपल्याला द्यावे लागते, त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतो. स्ट्रेस म्हणजे तणाव कमी होतो, आपली मानसिक स्पष्टता मिळते. त्याचप्रमाणे आपलं डायजेशन, थायरॉइड ग्रंथी, मूत्रपिंड, स्वादुपिंड आणि प्रजनन अवयवांवर पण चांगला प्रभाव पडतो. सो हे तुम्ही आसन नक्की करा आणि मला कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.